Santosh Deshmukh यांचे बंधू Dhananjay Deshmukh आपल्यासोबत आहेत. धनुभाऊ, हा सगळा तपास सुरू आहे, तुम्ही असमाधानी आहात तपासावर, तुम्हाला माहिती पण दिली जात नाही, मात्र तुम्ही अत्यंत आक्रमक आंदोलन केलं. हे आंदोलन करण्यामागची भूमिका काय होती?
आम्ही पहिले 4 दिवस जे आहेत, जे पोलीस यंत्रणेकडे तपास होता, तर त्या तपासाविषयी आग्रही होतो की तुम्ही तपास काय दिलाय CID ऑफिसला, म्हणजे जे तुम्ही सगळं दिलं असेल मटेरियल त्याच्यावरच CID पुढं तपास करेल ना. मग तुम्ही जर परिपूर्ण तपास दिलेला नसेल तर CIDचा किती जरी चांगला तपास असेल तरी तो ह्यांनी अपुरा दिल्यामुळे होणार आहे का कंप्लीट? त्याच्यामुळं आम्हाला त्या तपासाविषयीची माहिती पाहिजे आणि त्या तपासाची माहिती मी मागत होतो. 2-3 दिवसापूर्वी मागितलं होतं, कुणीही त्याची गांभीर्याने दखल घेतली नाही, म्हणून मी खूप निराश झालो आणि मला वाटलं की आपला काही उपयोग नाही, न्याय आपल्याला भेटत नाही, म्हणून मी ही भूमिका घेतली होती.
आता SITचं पथक जे आहे ते तुम्हाला माहिती देण्यासाठी येणार आहे असं सांगितलं जातं आहे. त्यांच्याकडून तुम्हाला काय काय माहितीची अपेक्षा आहे आणि पुढची मागणी काय असते?
आमच्याकडं सगळं आहे. आमच्याकडे जे इन्व्हेस्टिगेशनमध्ये त्यांना ह्या आरोपींना कसं आरोपी करता येतं आहे किंवा जे पुरावे आहेत ते सगळे आहेत आणि त्यावरच आम्ही त्यांना मागणी करणार आहे की त्यांना सह आरोपी करा आणि हे सगळं प्रकरण खंडणीपासून ते खुनापर्यंतचं हे सगळं कनेक्शन काय आहे हे SITने देखील दावा केला होता सुनावणी दिवशी, ते आम्ही अजून परत एकदा त्यांना सांगणार आहेत.
हा जो एक आक्रमक लढा देत आहे तुम्ही, गेल्या अनेक दिवसांपासून तुम्ही मोर्चांमध्ये फिरताय, सगळीकडे थांबताय, तळ्यामध्ये सुद्धा उतरला होता, हे सगळं काय अपेक्षित आहे तुम्हाला? म्हणजे यानंतरच्या काळामध्ये काय काय घडावं या सगळ्या आंदोलनाचं?
नाही, ह्याचं एकच आहे मूळ आणि शेवट आणि सुरुवात, की न्याय भेटला पाहिजे, सगळे आरोपी सहआरोपी ह्यांना फाशी झाली पाहिजे, आमची एकच भूमिका आहे.
Santosh Deshmukh यांच्या पत्नी अर्थात तुमच्या भाऊजाई ज्या आहेत ते असं आत्ता मगाशी म्हणाले आहे की पवनचक्कीच्या वादानंतर Santosh Deshmukh त्यांना म्हणाले होते लातूरला जाऊन की मला भीती वाटते आहे आणि त्यांना सातत्याने फोन येत होते.
मला देखील म्हणले होते, आम्ही ते आमच्या जे जबाब आहे आमचा त्यात आम्ही म्हणजे दिलेलं आहे ते. आणि त्यानंतर पण हे जर खोलात जात नाही त्याच्या एवढ्या पहिल्या पण केसेस सगळ्यांवर गांभीर्यानं घेत नाहीत, तर आम्हाला कुठेतरी शंका येणं साहजिक आहे ना, त्याच्यामुळे आम्ही शंका व्यक्त केली.
मग ती पवनचक्कीवरचा जो वाद झाला त्याच्यानंतर Santosh Deshmukh यांना काही धमक्या येत होत्या का फोनवरून?
आम्ही तेच म्हणतोय ना, त्याचे पण CDR काढा, त्याला कोणी कोणी धमक्या दिल्या, आम्ही सांगतोय, पण त्या लोकांनी त्यांनी पण सांगितलं पाहिजे ना आम्हाला. आमच्याकडे मोबाईल दिला नाही, त्याचे CDR काढून आमच्याकडे द्या, आम्हाला माहिती आहेत कोणते कोणते नंबर कोणाचे आहेत, कोणचे ओळखीचे आहेत, कोणचे धमकीचे आलेले आहेत, आम्ही सांगतो ते.
पाण्याच्या टाकीवरती तुम्ही त्या पोलीस अधिकाऱ्याला म्हणत होतात की विष्णू चाटेचा फोन सुरू होता, ती काय विषय तो?
मी सुरू असताना सांगितलेलं आहे, सुरू असताना सांगितलं होतं, पण त्यांनी त्याच्यात तपास नाही केला, त्याच्यानंतर ते आत्ता सांगितलं मला.
तर अशा पद्धतीनं Dhananjay Deshmukh यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. बजरंग सोनवणे त्यांना भेटण्यासाठी आलेले आहेत, दोघांची या ठिकाणी चर्चा सुरू आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.